WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
बच्चे सावर्डे येथील रोहित बच्चे पाटील यांना कोल्हापूर उद्योग गौरव पुरस्कार प्रदान. औद्योगिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व सामाजिक भान जपत ज्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे अशा नागरिकांना स्विफ्ट आणि लिफ्ट या संस्थेतर्फे कोल्हापूर उद्योग पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार सोहळा सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिच्या उपस्थितीत हॉटेल फरनेर येथे दिमाखात संपन्न झाला. यावेळी युवा उद्योजक रोहित दिलीप बच्चे पाटील यांना सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री अप्सरा फेम सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यामध्ये सर्वात मोलाचा वाटा असणारे त्यांचे आई-वडील यांची पुण्याई म्हणावी लागेल. खऱ्या अर्थाने तेच या पुरस्काराचे मानकरी आहेत असे उद्गार पुरस्कार स्वीकारताना बच्चे पाटील यांनी काढले. याप्रसंगी विविध उद्योग क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
ओके, नमस्कार. मी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी. निलेश साबे आणि त्यांची संपूर्ण टीम म्हणजे Swift and lift media group द्वारे आयोजित कोल्हापूर उद्योग गौरव पुरस्कार 2024 या उद्योग क्षेत्रातील उभरत्या सिताऱ्यांसाठीचा हा पुरस्कार सोहळा आहे. खरं तर उद्योग क्षेत्रात नव्या नव्या पद्धतीने एक्सपेरिमेंट्स होत आहेत, नवीन नवीन लोकं यात पदार्पण करतायत, नव्या पद्धतीचे उद्योग महाराष्ट्रभरात आपल्याला बघायला मिळतात. तर या सगळ्या नव्या उद्योजकांना भरारी देण्यासाठी एक त्यांच्या पाठीवरती थाप म्हणून हा पुरस्कार सोहळा आयोजित केला गेला आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यातून सांगली, सातारा, इस्लामपूर, कोल्हापूर, मिरज अशा वेगवेगळ्या शहरातून सगळे उद्योजक इथे आलेले आहेत. महिला आणि पुरुष, फॅमिलीज सगळे एकत्र जमलेले आहेत. वर्ष संपत आलं आहे, पण मला असं वाटतं आहे की या वर्षाचा अखेर इतक्या छान पद्धतीने एका पॉझिटिव्ह नोटवर या सगळ्यांसाठी होणार आहे. तर इथून एक वेगळी ऊर्जा मिळेल त्यांना त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात उद्योगात जाऊन उत्तुंग भरारी घेण्यासाठी. तर आलेल्या सर्व पुरस्कार विजेत्यांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करते.
पुरस्कार नेहमी उद्योजकांना उत्साहित करत असतात आणि हा उत्साह घेऊन आपण जेव्हा संघर्षाला पुन्हा सुरुवात करतो तर आकाशाची जेव्हा आपण बघतो तर एक नवीन उंची नेहमी आपल्या डोळ्यासमोर येते की आपण ती पार पाडली पाहिजे आणि ती अचीव केली पाहिजे. स्विफ्ट अँड लिफ्ट मीडिया ग्रुपच्या माध्यमातून हा आमचा भारतामधून 41वा प्रोग्राम आहे आणि कोल्हापूरकरांनी खूप चांगला प्रतिसाद देऊन ह्या पुरस्कार सोहळ्याला एक चांगलाच हे बजावलेलं आहे आणि जेवढेही उद्योजकांना आज पुरस्कार आम्ही सन्मानित केला आहे त्यांना सर्वांना मनापासून अभिनंदन आणि त्यांच्या भविष्यासाठी खूप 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 शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.